सोलापूर पुणे हायवेवर मद्यधुंद ट्रक चालकाचा धिंगाणा. सोलापूर पुणे हायवेवर हिंगणगाव येथे दारूच्या नशेत तर्र असलेल्या ट्रक चालकाने जेवण दिले नाही म्हणून आलेल्या रागामुळे ट्रक हॉटेलात घातला असल्याची घटना काल सात सप्टेंबर रोजी घडली आहे. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी hotel व hotel परिसरात लावलेल्या गाड्यांचे अतोनात नुकसान केलेले दिसत आहे. घटना घडतेवेळी लोकांनी हा प्रकार आपल्या मोबाईलमध्ये कैद केला आहे. एम एच बारा आर एन त्रेचाळीस एकोणसाठ हा कंटेनर क्रमांक असून त्याच्या चालकाने हे कृत्य केले आहे. हिंगणगाव येथील hotel गोकुळ या ठिकाणी हा प्रकार घडला आहे. पोलिसांनी सदर driver ला ताब्यात घेतले असल्याची माहिती मिळाली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.